बघा, ए आणि बी तोट्या मिळून बारा तासात एक टाकी भरू शकतात. नळ ए पेक्षा नळ बी ने टाकी दहा तास आधी भरली तर नळ बी ला टाकी भरण्यासाठी किती तास लागतील असा प्रश्न. लेकरांनो, ह्यात ए बी तोट्या नसून हे ए बी नळ आहेत असं गृहीत धरू. हे ए बी नळ टाकी बारा तासात भरतात. किती? बारा तासात टाकी भरतात. आता ए आणि इथं बी मांडा. गणित काय म्हणते की नळ ए पेक्षा नळ बी ने टाकी दहा तास आधी भरली. नळ ए पेक्षा नळ बी ने टाकी दहा तास आधी भरली. दहा तास आधी म्हणजे उदाहरणार्थ ए न टाकी जर समजा यक्स या वेळेत भरली असेल तर यानं यक्स वजा दहा, दहा तास आधी भरली म्हणून इथं यक्स वजा दहा. करायचं काय लेकरांनो, हे टाकी संपूर्ण टाकी भरण्याची ए ची कार्यक्षमता एक्स, बी ची कार्यक्षमता एक्स वजा दहा. लक्ष द्या. आता एका तासाचं जर कार्य यांचं आम्हाला शोधायचं, ए बीचं एका तासाचं कार्य, एका तासाचं कार्य जर शोधायचं तर एचं कार्य कसं येईल, एक छेद एक्स आणि बीचं एक छेद एक्स वजा दहा अशा पद्धतीचं काही. ओके, मग इथं अनुक्रमे ए आणि बी अशी मांडणी करा. ए एचं कार्य एक छेद एक्स अधिक बीचं कार्य एक छेद एक्स वजा दहा आणि हे दोघं नळ ती टाकी बारा तासात भरतात. हे जे कार्य आहे हे एका तासाचं कार्य आहे. दोघं नळ टाकी एकूण संपूर्ण टाकी बारा तासात भरतात. एका तासाचं कार्य काय येणार तर एक छेद बारा. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो, करायचं काय आता लेकरांनो, काय करता, दोन अपूर्णांक विभिन्न छेद असलेले समीकरण स्वरूप. या छेदाचा गुणाकार या अंशासोबत, म्हणजे इथं काय येणार तर यक्स वजा दहा गुणिला एक म्हणजे तेच पद येणार. इथं अधिक चिन्ह यक्स गुणिला एक म्हणजेच यक्सच येणार. इथं यक्सचा या पदासोबत गुणाकार का करायचा तर छेदाछेदाचा गुणाकार असतो म्हणून. यक्स गुणिला यक्स म्हणजे काय होणार, यक्स वर्ग, इथं वजा चिन्ह यक्स गुणिला दहा, दहा यक्स बराबर एक छेद बारा. लेकरांनो लक्ष द्या, इथं यक्स यक्स दोन अधिक आहेत यक्स हे, म्हणून यांची बेरीज दोन यक्स वजा दहा, छेदस्थानी यक्स वर्ग वजा दहा यक्स बराबर एक छेद बारा. आता याचा उलगडा कसा करायचा, त्रिराशिक पद्धतीने अर्थात तिरप्या गुणाकाराने. या पदाचा गुणाकार या पदासोबत, या पदाचा गुणाकार या पदासोबत, म्हणजे हा गुणाकार इथंच करून घ्या. बारा गुणिला दोन एक्स, बारा दोन्ही चोवीस एक्स वजा बारा गुणिला दहा एकशे वीस. आता बराबर एक गुणिला हे पद म्हणजे यक्स वर्ग, त्याच्यात काही बदल होणार नाही, वजा दहा एक्स. ओके, आता लेकरांनो काय करता, हे यक्स वर्ग या पदाकडे हे सगळे पद घेऊन जाऊ, म्हणजे यक्स वर्ग वजा दहा यक्स कडे येताना हे चोवीस एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि हे वजा एकशे वीस इकडे येताना अधिक एकशे वीस अशा पद्धतीने मांडावे लागतात. तुमच्या लक्षात आलं असावं. हे पद आम्ही इकडे नेली या परस्पर विरुद्ध बाजूने. परस्पर विरुद्ध बाजूने जाताना संख्या अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते. मग आता इथं गोष्टी लक्षात घ्या, एक्स वर्ग वजा, आता हा वजा दहा एक्स वजा चोवीस एक्स, याचा अर्थ दोन्ही संख्या वजा, तेव्हा करायचे असते बेरीज चिन्ह मात्र वजाचं द्यायचं, म्हणजे चोवीस आणि दहा चौतीस एक्स अधिक एकशे वीस बराबर शून्य. एक प्रकारचं वर्ग समीकरण बनत आहे. वर्ग समीकरण गोष्ट लक्षात घ्या. वर्ग समीकरण म्हणजे काय, या स्थिर पदीचे असे अवयव पाडा की पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी सर. म्हणजे हे एकशे वीस आहेत अधिक, म्हणजे वजा तीस वजा चार यांचा एक तर गुणाकार एकशे वीस यावा, वजा गुणीला वजा अधिक आणि तीस गुणीला चार एकशे वीस, वजा तीस आणि वजा चार दोन्ही संख्या वजा, बेरीज मात्र एवढी आली पाहिजे वजा चौतीस एवढी, दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते बेरीज, मात्र चिन्ह वजाच पाहिजे आम्हाला. तीस आणि चार चौतीस, चिन्ह वजाचं आहे. ओके, मग अशा पद्धतीनं पाडलेल्या अवयवानुसार आता या मधल्या पदाच्या सहगुणकाची मांडणी करा. जसं की यक्स वर्ग वजा तीस एक्स वजा चार एक्स अधिक एकशे वीस बराबर शून्य. वजा तीस तीस एक्स आणि वजा तीस एक्स आणि वजा चार एक्स, अर्थातच वजा चौतीस एक्स, अर्थ तोच आहे. आता दोन समीकरणं इथं आम्हाला भेटतात, लक्ष द्या. म्हणजे यक्स कॉमन घ्या, कंसामध्ये यक्स वजा तीस, अर्थ तोच, यक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स वर्ग, हे वजा चिन्ह एक्स गुणिला तीस म्हणजे तीस एक्स. इथं कॉमन चार घ्या सर, वजा चार बरं का, कंसामध्ये एक्स वजा तीस, अर्थ तोच आहे. वजा चार गुणिला एक्स वजा चार एक्स, वजा गुणिला वजा अधिक चिन्ह आणि चार गुणिला तीस एकशे वीस. ओके, मग आता एक पायरी इथं बसते सर, यक्स वजा तीस हे या चारले कॉमन असले गुणिला असलेले, एक्स वजा तीस एक्सला गुणिला असलेले, या एक्स वजा तीसला कंसामध्ये कॉमन घ्या, कंसाबाहेरील पद अर्थात एक्स वजा चार एका कंसामध्ये मांडा. मग आता यक्स वजा तीस बराबर शून्य अशा दोन राशी, यक्स वजा चार बराबर, म्हटलं ह्याला कंस करा, एक पायरी वाढवा, लक्ष द्या, एक पायरी वाढवा सर, बराबर शून्य. ह्या दोन राशी आम्हाला भेटलेल्या, एक ही रास दुसरी. तर यक्स वजा तीस यक्स वजा तीस बराबर शून्य, यक्सला एकटं करा, शून्याकडे जाताना तीस अधिक स्वरूपात, आणि यक्स बराबर इथं पायरी वाढवायची सर, यक्स वजा चार बराबर शून्य, यक्सला एकटं करा, शून्याकडे जाताना चार अधिक स्वरूपात. इथं गणित काय म्हणते की नळ बीला टाकी भरण्यासाठी किती तास लागतील. नळ बीची टाकी भरण्याची कार्यक्षमता लेकरांनो यक्स वजा दहा अशी आहे, म्हणून या बी नळाचा विचार करा, यक्स वजा दहा, यक्स वजा दहा, यक्सची व्हॅल्यू चार आली म्हणजे चार वजा दहा, एक संख्या अधिक एक संख्या वजा, म्हणजे ही गोळाबेरीज काय होणार तर वजा सहा. टाकी भरण्याचं माप हे ऋणामध्ये नसते, गोष्ट लक्षात घ्या. म्हणून हे जे प्राप्त झालेलं उत्तर आहे कोणतं की नळ बी ला टाकी भरण्यासाठी किती तास लागतील, त्याचं उत्तर तीन तास, आपलं सॉरी तीस तास, त्याचं उत्तर काय तीस तास. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आणि वाघसर निमित्त लेकरांनो लक्ष द्या. वाघसरांचा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, लक्षात घ्या. आम्ही दररोज असे ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. लक्ष द्या. कॉम्पिटिटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नळ टाकी तसेच वर्ग समीकरणे या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.